ठाणे महापालिका क्षेत्रातील धोकादायक अतिधोकादायक आणि अनधिकृत इमारती आणि जोवडपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठी क्लस्टर योजना क्रांतिकारक आहे मात्र आतबट्ट्याचे व्यवहार करून प्रशासनानं क्लस्टर योजना विकासकांना अंदाण देऊ नका असं परखड बोल आमदार संजय केळकर यांनी सुनावले आमदार केळकर यांनी नागरिकांसमवेत ठाणे महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन विस्तृत चर्चा केली भाजपा शिवसेना युती सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहरात क्लस्टर योजना राबवण्याचा निर्णय घेतला त्यानुसार बारीका क्षेत्रात विविध भागात अठ्ठेचाळीस नागरी पुनर्निर्माण आराखडे तयार करण्यात आले क्लस्टरसारख्या महत्वाकांक्षी योजनेला मूर्त स्वरूप मिळत असताना शहरातील मानपाडा अशोकनगर आझादनगर गणेशनगर तसंच नगर भागात कार्यालय थाटून दंडेलशाही करणाऱ्या विकासकाच्या विरोधात नागरिकांमध्ये क्लस्टरबाबत संभ्रमाचं वातावरण आहे यापूर्वी अधिवेशनात आमदार केळकर यांनी अशा हजारो झोपडीधारकांची बाजू ठामपणे मांडली असल्यानं या भागातील नागरिकांनी क्लस्टर संदर्भातील तक्रारींचा पाढा आमदार केळकर यांच्याकडे वाजला त्यानंतर केळकर यांनी नागरिकांसह थेट ठाणे महापालिका मुख्यालयात संबंधित भेट घेतली यावेळेला नागरिकांनीही अधिकाऱ्यांकडे क्लस्टर संदर्भातील शंका मांडल्या यावर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि अन्य अधिकाऱ्यांनी वस्तुस्थिती मांडल्यानंतर क्लस्टरसाठी झोपड्यांचं सर्वेक्षण म्हणजे अंतिम मंजुरी नसल्याचा विश्वास रहिवाशांना दिला तसंच क्लस्टर विषयी शंका असेल तर प्रशासनानं जाहीर सभा अथवा बैठका घेऊन रहिवाशांच्या शंकांचं निरसन करावं त्याचबरोबर वैयक्तिक पातळीवरही तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घ्याव्यात असे सक्त निर्देश देत क्लस्टर योजना विकासकाला अंद देऊ नका असं प्रशासनाला बशावलंय एका भागातल्या क्लस्टरच्या संबंधामध्ये तिथल्या लोकांच्या अडीअडचणी आणि शंका कुशंका ज्या आहेत त्या कुठेतरी आयुक्त क्लस्टरच्या पातळीवर अधिकाऱ्यांच्या पातळीवर ते सुटल्या पाहिजेत त्यांना त्याची नीटपणे माहिती करून द्यायला पाहिजे मी विधिमंडळात पण सांगितलं की क्लस्टर हे बिल्डरला आंधण दिल्यासारखं देऊ नका बिल्डरची माय माणसं जी आहेत ती त्या ठिकाणी फिरायला पाठवू नका आधी त्या लोकांना कारण क्लस्टर ही क्रांतिकारी योजना आहे परंतु त्याचा इम्प्लिमेंटेशन जे आहे ते विविध प्रकारे चुकीच्या पद्धतीने होत असल्यामुळे अनेक हजारो नागरिकांमध्ये मोठा संभ संबर, संभ्रम आहे की आपली फसवणूक तर होत नाही आहे ना आणि त्याच्यामुळे क्लस्टरच्या अधिकाऱ्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन योग्य ती माहिती द्यावी ती अधिकृत राहील आणि मग ती क्लस्टरची योजना जी आहे ती स्वीकारायची का न स्वीकारायची हे तिथले लोक ठरवतील आणि त्या दृष्टीने आजच मी वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि लोकांची बैठक घेतली